गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधु भवदुःखहरे तुझ विन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरं करुणावतारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे. जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण तेचे वंदो श्रीचरण श्री गुरूंचे.
आता वंदो रंगभूमिका कीर्तने उभे होती लोका. टाळ मृदंग श्रोती देखा तया माझे दंडवत. जगत चालक भगवान विश्व शिरोमणी की ज्यांची अगाध चरित्र लीला श्रवण केली असता जीवाला मुक्तीचा आश्रय प्राप्त होतो, अशी श्रेष्ठ संपूर्ण ब्रह्मांडाला पावन करणारी अत्यंत विलोभनीय कथा की ज्या कथेच्या आश्रयानं जीव जो आहे त्या जीवाला परममुक्तीचा लाभ प्राप्त होतो. आज अशा या अत्यंत पावन पवित्र कथेचं रसपान आणि आपण आपल्या या खिरोदा नगरीमध्ये चौधरी परिवारानं आयोजित केलेल्या आपल्या या नीव असलेल्या श्री विठ्ठल मंदिराच्या प्रांगणामध्ये आणि आपण सर्व भाविक भक्तगण संपूर्ण आपल्या तरुणांचं सहकार्य, माता भगिनींचं सहकार्य, दातृत्ववान दाते मंडळी आणि यांच्या योगदानातनं अत्यंत दिव्य कथा की जी कथा ऐकण्याकरिता स्वर्गातल्या देवांगणा देव आतुर असतात. पण भगवंताचं दिव्य चरित्र ज्या देवतांना श्रवण करण्याकरता लाभ प्राप्त होत नाही, आज तुम्ही आपण या कलीच्या कालखंडामध्ये या खिरोदा नगरीतले भाविक भक्तगण पुण्याची अधिकारी ठरलात की आपल्याला या गोड कथेचं रसपान करण्याची संधी प्राप्त झाली. आज आपल्या परिवारातले जे सदस्य आहेत त्या सदस्यांना मुक्तीचा लाभ मिळावा आणि म्हणून इथे कथेचं आयोजन केलं गेलं. पण खरा लाभ कथेचा, श्रवणाचा आणि आपणा गावकरी मंडळी करता या ठिकाणी होत आहे. अत्यंत सुंदर आणि मंगलकारी या प्रसंगाला भगवान सांब सदाशिव ज्या त्या सदाशिवाच्या आणि विलोभनीय चरित्राला. ए भूतांनो, उद्या काम आहे तुमचं, आज नाही. हं ऐ उद्या लग्नात, आज नाही. हं शिवाची कथा आहे ना, म्हणून शिवाच्या कथेमध्ये भूत येणारच आहे. या घालून या आणि इथे उभे राहा दोघंच्या दोघं. या इकडे लवकर, या या या. शंकराच्या कथेमध्ये असतात भूत, या लवकर ये बेटा.
भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती.
भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती भूते वेताळ नाचती.
ए भूते वेताळे नाचती, भूते वेताळे नाचती, भूते वेताळे नाचती, भूते वेताळे नाचती.
भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती.
हर्षयुक्त उमापती,
हर्षयुक्त उमापती,
हर्षयुक्त उमापती,
हर्षयुक्त उमापती.
भूते वेताळे नाचती, भूते वेताळे नाचती, भूते वेताळे नाचती, भूते वेताळे नाचती.
भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती.
वा वा वा, खिरोद्यातही भरपूर भूत आहे.